घेत घेऊन जात होत्या शाळेत शिक्षणासाठी आणि त्यांनी असं मुलींना शिक्षण दिलं.
कालच्या कार्यक्रमाचे, त्या दिवशीच्या कार्यक्रमाचे.
अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा स्मृती दिवस आहे आणि त्यांनी आपल्या घरातून आपल्या महिलांना, आपल्या पत्नीला शिक्षण देऊन तयार केले असे क्रांतीज्योती असे महात्मा ज्योतिराव फुले, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं आणि ज्या संविधानावर देश चालते आणि ह्या देशावरची लोकशाही चालते असे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सिंहाचा वाटा असणारा घडवणारा त्यागमूर्ती, ज्यांनी आपले चार चार मुलं मरण घातलेले आहेत उपाशी तापाशी राहून असा त्यांनी त्याग दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणात कोणत्याही प्रकारचा खंत न येऊ देणाऱ्या मातोश्री रमाई आंबेडकर यांना माझा त्रिवार अभिवादन. आज मंचकावर उपस्थित असलेले आमचे माकाडे सर, ते माकडे सर ओबीसी समाजातून आहेत आणि त्यानंतर आमच्या मंचावर उपस्थित असलेल्या मोहाडे ताई, त्यांनी सांगितलंय महाराष्ट्र कल्याण समितीच्या त्या सदस्य आहेत. त्यानंतर आज आमच्या इथे उपस्थित हटवार दादा इथे उपस्थित झालेले आहेत आणि हटवार दादा माझं पंचवीस वर्षापासून संबंध आहे, त्यांच्या विहारामध्ये मी नेहमी जात असते, ते वक्ता म्हणून मला नेहमी बोलवत असतात. त्यांचं खूप मोठं समाजासाठी योगदान आहे. तथागत बुद्ध विहाराचे ते अध्यक्ष आहेत. आणि त्यानंतर हा जो कार्यक्रम घडवून आणलेला आहे आमचे नागमित्र धर्मेश दादा, धर्मेश दादा आणि पूर्ण ही टीम ही हिरासत बचाव हे जे आंदोलन ते राबवत आहेत आणि यांच्यासोबत आम्ही पंचवीस वर्षापासून कार्यरत आहोत. यांची जी तळमळ आहे यांच्या रक्तामध्ये कणाकणामध्ये बिंबलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुवमेंट चालवणं. त्यानंतर ज्या अशोक सम्राटांनी तथागतानंतर क्रांती घडवलेली आहे आणि अशोक सम्राटांनी हे जे चौऱ्याऐंशी हजार विहार बांधले, चौऱ्याऐंशी हजार विहार लेण्या बांधलेल्या होत्या, त्याच्यामधनं हे एक वेळा हरीचं हे ताजं उदाहरण आहे विहिरीचं. आणि त्यानंतर इसासरीचं उदाहरण आहे, धामण्याचं उदाहरण आहे, शिरपूरचं उदाहरण आहे आणि कुई मांडरचं उदाहरण आहे, रामटेकचं रामटेकचं हे आपलं मनसरचं उदाहरण आहे. हे बुद्धाचं काहीपासनं अशोक सम्राटापासनं हे आता आपल्याला आपला इतिहास आहे, जो इतिहास विसरू शकतो तो इतिहास घडवू शकत नाही. म्हणून आपल्याला इतिहास असणं आपल्यामध्ये आपला जो इतिहास आहे समजणं फार गरजेची बाब आहे. त्यानंतर आज ढाबरेताईंनी इथे सांगितलं आहे, हे यांचा जन्म इथला आहे. जे ढाबरे दादा आहेत, ढाबरे काकाजी आहेत, त्यांचे मुलगा जे कलेक्टर आहेत, ते आमच्या विहाराचे त्यांचे वडील अध्यक्ष आहेत. आणि ह्या वेळाहरी गावाची त्यांनी मला संपूर्ण माहिती दिली होती की कविता कविता ताई लांडगे म्हणे हे विहार आमच्या परिवाराने बांधलेलं आहे. ढाबरे ताईंनी सांगितलं की ह्या विहारात पाणी भरायला आम्ही येत होतो, मूर्ती तिथे लागत होती. तर हे असा इतिहास आहे. त्यानंतर ज्या ज्योतिराव फुलेंनी पाण्यासाठी आपल्याला मनुवाद्यांनी पाण्या पिण्यापासून वंचित ठेवलं होतं, तर सर्वात पहिले ज्योतिराव फुलेंनी त्यांच्या घरी जी विहीर आहे ती मोकळी करून दिली होती पाणी पिण्यासाठी. त्यानंतर क्रांती ज्योती सावित्रीबाईची जी पुण्यस्थिती आहे, स्मृती दिवस आहे, सावित्रीबाई ज्योतीची आज स्मृती दिवस आहे. आणि आज ज्या ज्याने आज आज जागतिक महिला दिवस दोन दिवस झालेला आहे, गेलेला आहे, तर आपल्या महिला हा जागतिक आणि जागृत असलेला पाहिजे. जर सावित्रीबाईंनी शेण दगड जर खाल्ल्या नसत्या, मुलींना जर शिक्षण दिलं नसतं, तर आपल्या मुली आपण डॉक्टर, वकील, बॅरिस्टर, इंजिनियर झालो नसतं. हे त्याच्यासाठी आपलं प्रेरणास्थळ आहे. शिक्षणाची खरी जर विद्या जर कोणी असेल, पहिले आपल्याला शाळेत सांगितलं जात होतं सरस्वती आहे, तेव्हा आपण अज्ञानी होतो, तेव्हा आपल्याला समजत नव्हतं, म्हणून आपण सरस्वतीची पूजा करत होतो. पण आता आपण सुशिक्षित झालो आहे, विद्वान झालेला, बुद्धीचा विकास केला पाहिजे. बुद्धी म्हणजे बुद्धीचा विकास, धम्म म्हणजे धम्माचा आचरण, संघ म्हणजे संघ, हा संघ राहिला पाहिजे. संघाने एकजुटीने कोणते काम होते, धर्मेश दादासोबत आपल्याला नेहमी संघर्ष करायचा आहे. आपली हिरासत आपल्याला वाचवायची आहे. जर आपली हिरासत जर आपण, आपण वाचवली नाही तर आपल्याला गुलामीचं जीवन जगण्यात काही आपल्याला वेळ राहणार नाही. ज्यावेळेस पहिले आपल्याला झाडू आणि गाढवं होतं ते दिवस आपल्याला पत्करावं लागेल. आणि त्यानंतर जर रमाईने त्याग केला नसता, रमाईने त्याग केला नसता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले नसते. म्हणून महिलांना माझी सांगण्याची विनंती आहे की चूल मूल सीमित न राहता रमाईचा आदर्श, सावित्रीबाईचा आदर्श घ्यायला पाहिजे. आणि रमाईनी बाबासाहेबाला जर अडवलं असतं तर बाबासाहेब नसते घडले, म्हणून बाबासाहेब घडले नसते तर संविधान बनलं नसतं, संविधान बनलं नसतं तर देश वाचला नसता. त्या देशाच्या संविधानावरती देश चालत आहे. ह्या संविधान संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलमा नमूद केलेल्या महिलांसाठी ज्या खांद्याला खांदा लावून चालण्याचा अधिकार जर दिला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालण्याचा अधिकार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये नमूद केलेला आहे. सहा महिन्याच्या सुट्ट्या ज्या आहेत, डॉक्टर आपली जर एखादी महिला जर ड्युटी करत असेल, तिला जर बाळंतपणासाठी सहा महिन्याच्या सुट्ट्या दिलेल्या आहेत तर ह्या कुणाला दिलेल्या आहेत, तर ओबीसी वर्गाला सुद्धा दिलेल्या आहे. नुसत्या एका एस टी एस सी समाजापुरता बाबासाहेबांनी संविधान दिलेलं नाही आहे. तर आपल्याला आपली विरासत, संविधान वाचवाल तर विरासत वाचवाल, संविधान वाचवाल तर तुम्ही वाचाल तर नाचाल, नाही तर तुम्ही आपल्या मुलांना सुद्धा नाचवू शकणार नाही, कारण आपल्याला गुलामी आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि हे जे दादा संघर्ष करत आहेत की आपला हा इतिहास मनुवाद हेडगेवार दादांनी आपल्याला नाटकाच्या द्वारे, गाण्याच्या द्वारे सांगितलं आहे की मनू आपल्याला कसा चावते, मनू आपल्याला कसा चावते आणि आपण त्याचं कसं दिवस चावत ना आपण त्याचं कसं झेलतो आणि कशी त्याला मलमपट्टी लावतो हे त्यांनी सांगितलं. आता मला एवढंच या मंचाकडून सांगणं आहे की धर्मेश दादा जे आहे सोळा तारखेला त्यांचा वाढदिवस आहे. पहिले धर्मेश दादाला सगळे लोक म्हणायचे याला कामधंदे काय आहे, हे काम नाही, यांच्या आंदोलनच करतात, याला काही नाही, उठलं सुटलं इथं जाणं तिथं जाणं हे. पण आज आज खरी जर ओळख झाली असेल कार्यकर्त्यांची तर त्यांचं मानवाधिकारीमध्ये दिल्लीमध्ये सदस्य पदावर नियुक्ती झालेली आहे. आहे का कुणाची अशी ताकद? ही ताकद आपल्यामध्ये निर्माण करायची असते, तर ही ताकद आपल्या महिलांमध्ये आहे, आपल्या पुरुषांमध्ये आहे. आणि सोळा तारखेला त्यांचा वाढदिवस आहे, पुन्हा कार्यक्रम आहे. सोळा तारखेला रमाईचा परिवार येत आहे आणि रमाईचा परिवार विनीत धोत्रे येतात, आई येतात आणि त्या धोत्रे परिवाराशी धर्मेश दादाचा ना माझा घरगुती संबंध जुळलेला आहे दहा वर्षापासनं. आणि धोत्रे परिवारामध्ये ते माझं माहेरघर आहे, त्यांचं हे माहेरघर आहे. आणि धोत्रे परिवार जेव्हा येते तेव्हा माझ्या घरी राहते आणि मी माझ्या पतीने माझ्या पतीने जे पण काही झालं ते मी त्यांचं चांगल्या पद्धतीनं स्वागत करते. आमचं एक रक्ताचं नातं जुळलेलं आहे रक्ता आणि ते सोळा तारखेला येत आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की आपली महिला जागृत होणं फार गरजेचं आहे. आणि जो सावित्रीबाईंनी जो शिक्षणाचा धडा दिला आहे, क्रांती ज्योती झालेली आहे, त्यांनी एका दत्तक मुलाला घेऊन डॉक्टर बनवलेला आहे. तर आपल्या मनाची आपल्याला तयारी ठेवायची असते की कुणाची.